नमस्कार. सोसायटीचे लाईट्स हे सौर ऊर्जेवर घेण्यात डिसिजन घेतलं. सहा किलोवॅटचं सिस्टीम बसवली आणि आमच्या असं लक्षात आलं, महिन्याचे पंधरा ते सतरा हजार येणारे बिल हे सहाशे रुपयापर्यंत खाली आले. सनगेट सोलार या कंपनीतर्फे जे प्रपोजल आलं ते आम्हाला आवडलं. गेल्या दोन महिन्यामध्ये त्यांनी हा प्रकल्प पूर्ण उभा करून आमची गच्ची पूर्ण मोकळी आम्हाला देऊन हा प्रकल्प उभा केला.
देशपांडे काकांनी जेव्हा सांगितलं इंडिव्हिज्युअल सोलर सिस्टम इन्स्टॉल करावी, प्रत्यक्ष व्हिजिट केली आणि असं लक्षात आलं की सनगेट सोलरचं जे इन्स्टॉलेशन होतं एका टेरेसवरती उंच इन्स्टॉलेशन करून जागा व्यवस्थित लावलेली होती आणि त्यांचा करस्पॉन्डन्स जो होता पद्धतशीरपणे केला आणि त्यामुळे आम्हाला सबसिडीसुद्धा मिळाली. त्यामुळे आम्ही खूप सॅटिस्फाईड आहोत सनगेट सोलर बरोबर.
आम्ही आमच्या बिल्डिंगसाठी सोलरची एन्क्वायरी करत होतो. आम्ही चार पाच जणांकडनं कोट्स घेतले वगैरे आणि त्यामध्ये आम्हाला सनगेट नाव हे पुढे आलं दीपक कोतकरांचं. मग ते बघता बघता आम्ही त्यांची एक साईट बघितली. ती साईट इतकी उत्कृष्ट होती, जे इन्फ्रास्ट्रक्चर बनवलं, सूर्यघर योजनेसंदर्भात आम्हाला कळलं. मग त्याच्यामध्ये स्लॅब्स आहेत असे तीन किलोवॅटनुसार, एक किलोवॅटला तीस हजार, दोन किलोवॅटला साठ हजार, तीन किलोवॅटला अठ्ठ्याहत्तर हजार, हे असे स्लॅब्स होते. त्यांनी आम्हाला बिल्डिंगचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे सगळं सगळं व्यवस्थित करून दाखवलं, थ्री डी ड्रॉइंग दाखवलं आणि व्यवस्थित सगळं समजून सांगितलं. लाईट बिलावरती पहिल्याच महिन्यामध्ये ते सोलरचं रिफ्लेक्ट झालं. ह्यांचं काम पण फास्ट आहे, आम्हाला टेन्शनच नाही आणि आमचे पैसे आले, आम्ही खुश आहे. धन्यवाद.